आपण आज आलेलो आहोत गंगाखेडच्या आठवडी बाजारामध्ये आणि या ठिकाणी तरुण व्यावसायिक उद्योजक आपल्यासोबत आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
अ, कोणत्या शेळीची जात आहे हे सांगाल का जरा?
काटेवाडी काटेवाडी.
काटेवाडी. काटेवाडी शेळीची खासियत काय सांगाल का मला जरा?
दुधाला चांगली असती, पिले असते चांगले झोपन झोपायला.
अ, किती किती शेळ्या आणल्या तुम्ही?
पन्नास.
काय भाव सांगाल का शेळीची किंमत?
सांगायला काय पंचवीस हजार म्हणाले एक शेळीची.
पंचवीस हजार रुपये सांगायले. ज्या शेतकरी बांधवांना शेळी पालन करायचे त्यांना शेळी अशी परवडते का?
हे पुरवड पडायसारखीच आहे ती शिरी पाया मोल्याला.
किती पिले देते वर्षाला शेळी?
दोन.
दोन पिले देते वर्षाला?
वर्षाला.
वर्षाला चार देते वर्षाला.
चार देते. या शेळीची खासियत पाहू शकता. या शेळीची जात आहे काटेवाडी आणि शेतकरी बांधवांना ही परवडते असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर अतिशय सुंदर प्रकारच्या क्वालिटीची अजून एक शेळी आपल्यासोबत आहे. दादा नमस्ते. किती शेळ्या आहे तुमच्याकडं?
दहा शेळ्या आहेत.
काटेवाडी टोटल
नाही नाही, टोटल मिक्स आहे.
मिक्स आहेत. काय किंमत सांगाल याची?
ती घेतली आता ती बावीस हजार.
केवढ्या घेतली? बावीस हजारला घेतली. गाभण आहे का? बावीस हजार रुपयाला खरेदी केली त्यांनी ही शेळी.